बा ही वस्तुस्थिती आहे की आपल्या राज्यामध्ये आणि प्रामुख्याने एम एम आर क्षेत्रात, म्हणजे प्रामुख्याने मुंबई असू द्या, मीरा भाईंदर असू द्या, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली ह्या शहरांमध्ये बांगलादेशांचं वास्तव्य फार मोठ्या प्रमाणात आहे. मी प्रत्येक आमच्या अधिकाऱ्याला सुद्धा सूचना दिलेली आहे की प्रामुख्याने हे बांगलादेशी वेटरमध्ये, हॉटेलमध्ये वेटर म्हणून तरी काम करतात, कुठे सफाई कामगार म्हणून तरी काम करतात अनेक ठिकाणी, किंवा प्रामुख्यानं लेबर कॅम्पमध्ये जो आरोपी सापडलेला आहे अशाच पद्धतीनं अनेक जे बांगलादेशी आहेत ते लेबर कॅम्पमध्ये राहतात, म्हणजे कन्स्ट्रक्शन साईटवर प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात आहे. आणि प्रत्येक ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईटवर दोन दोन तीन तीनशे हे वर्कर असतात आणि त्यामध्ये बांगलादेशी तरुणांचा फार मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. त्यामुळे ह्यापुढे भविष्यामध्ये योग्य तपासणी करूनच कामगारांना कामावर ठेवण्याचे आदेश प्रत्येक पोलीस आयुक्तांनी द्यावे अशा प्रकारचा निर्णय आता झालेला आहे आणि तशा पद्धतीची सगळी पडताळणी करूनच ह्या बांगलादेशांना बा सगळ्या तरुणांना नोकरी द्यावी आणि जे बांगलादेशी घुसखोर या ठिकाणी असतील, रोहिंग्या असतील, त्यांना ताबडतोब अटक करावी अशा प्रकारच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत.